दाणे भरून बर्ड फीडर ठेवलेला आहे, पण या पिल्लाची आई त्याला दाणे भरवत नाही, हे आजच्या निरीक्षणात दिसून आलेलं आहे. तर ही समोर जे पिकं आहेत, जे घास वगैरे आहे किंवा सोयाबीन वगैरे, त्या बाजूना ही ह्या पिल्लाची आई चिमणी आळाया गोळा करून आणते आणि त्याला भरवते. पिल्लांना पौष्टिक आहार हा आळयांच्या माध्यमातून पूर्ण करते आई. ते बघा, ती आईची वाट पाहत असतं, बाहेर डोकून बघत असतं सारखं. अजून हे पिल्लू बाहेर येत नाही, अजून प्रयत्न देखील केलेला नाही. ते बघा, ती आई भरवती त्याला. खूप छान प्रकारचे क्षण आहे. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, तुम्ही पण असे आई पिल्लांना भरवताना बघितलेली आहे का? बऱ्याच दिवसापासून नाही का कृत्रिम चिमणीचे मातीचे घरटे लावण्यात आलेले ते, तर यामध्ये पिल्लू आहे. या 2 नंबरच्या घरामध्ये अजून पिल्लू नाही, पलीकडच्या घरामध्ये पण पिल्लू आहे. आणि इकडं बघू शकताय तुम्ही, इकडं सुद्धा हे चिमण्यांच्या जोडप्याने हे घरटे घेतलेले आहे. त्या पलीकडच्या घरात देखील पिल्लं आहे. हा चिमणा काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करतोय. बराच चिमण्यांचा वावर वाढलेला आहे आता. हे जे मातीचे घरटे आहे, या घरट्यांचा त्यांनी स्वीकार केलेला आहे. या घरट्यामध्ये अगोदर देखील पिल्लू होतं आणि आता पण पिल्लं आहे.
कोणत्या घराकडं, कोणत्या घरात पिल्लू आहे हे त्या चिमणा आणि चिमणीच्या धावपळ वर्दळ येण्या जाण्याची त्याच्यावरूनच लक्षात येतं. हे बघा, हे बघा, बर्ड फीडरवरती जाऊन चिमण्या दाणे खाता आणि इथं येऊन बसता परत. हे बघा, चिमणी आता तोंडामध्ये आळी घेऊन आलेली आहे. पिल्लाला बाहेर बोलवतीये आणि त्याच्या चोचेमध्ये भरवतीये. त्या घरट्यात देखील पिल्लू आहे आणि ती चिमणी त्याला भरवतीये. बघा, ते घरटं त्या चिमणीनं घेतलेलं आहे त्या जोडीनं, आणि इकडचं घरटं ह्या जोडीनं घेतलेलं आहे. हे बघा, हा चिमणा पुढं गेला, ही चिमणी परत उडून आली. हवा, ही चिमणी परत आलेली आहे. बघा, ही चिमणी परत आता आलेली आहे.